नमस्कार, SARANYA NEWS 9 मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
खासदार श्री सुनीलजी तटकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त दृष्टी फाउंडेशन संस्था व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पनवेल विधानसभा मतदारसंघ यांच्या संयुक्त विद्यमाने 70 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांची आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य कार्ड नोंदणी करून लॅमिनेट कार्ड वाटप कार्यक्रम दिनांक 1 ते 6 जुलै रोजी आयोजित करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे आयोजन श्री किशोर देवधेकर, कार्याध्यक्ष, पनवेल विधानसभा मतदारसंघ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या मार्गदर्शनात करण्यात आले. पनवेल परिसरातील ज्येष्ठ नागरिकांनी याचा लाभ घेतला.
नमस्कार. सुनील तटकरे साहेबांच्या ह्या उपक्रमाला अतिशय चांगला प्रतिसाद आणि आमच्या ही जी सेवा केली त्याबद्दल खरंच आम्ही सगळे त्यांच्या ह्या योजनेकरता आणि त्यांच्या योगदानाकरता आभारी आहे. विशेषतः किशोर देवधेकर सरांचं पण आम्ही आभारी आहोत. अतिशय चांगली योजना किंवा चांगली सर्व्हिस त्यांनी आम्हाला दिली, त्याबद्दल परत एकदा राष्ट्रवादी काँग्रेसचे आम्ही आभारी, धन्यवाद म्हणतो. धन्यवाद.
माननीय तटकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हे जे योजना काढली देव सरांनी की 5 लाखाचा जो आयुष्यमान आधार कार्ड जे आहे ना, ते मला मिळालं आहे त्यांच्या ह्याच्यामध्ये, तर त्यांनी मला सहकार्य केलं आणि तुम्हाला आणि अर्ध्या अर्धे अनेकांना शुभेच्छा. तुमचं आयुष्य दीर्घ वाढदिवस हार्दिक शुभेच्छा. तुमचं आयुष्य दीर्घ आयुष्य व्हावं, आनंदी आणि सुखी समाधानी हो, हे आम्ही याच्याविषयी प्रार्थना करतो.
नमस्ते साहेब, सुनील तटकरे साहेब, तुम्हाला वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचं पुढील आयुष्य सुखी, समाधान, भरभराटीचं आणि निरोगी जावो अशी मी सदिच्छा देतो. आणि तुम्ही जो उपक्रम राबवला त्या उपक्रमाचा फायदा आम्हाला सगळ्यांना, खांदा कॉलनीतील लोकांना चांगल्या प्रकारे भेटतो, त्याबद्दलही तुमचं अभिनंदन.
आयुष्यमान खासदार सुनील तटकरे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्त त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त 70 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी आयुष्यमान किशोर देवळेकर सर यांनी आम्हाला 70 वर्षावरील लोकांचा सन्मान केला, मान राखला आणि अशा प्रकारचे 5 लाख रुपयेपर्यंत हे आयुष्यमान भारत कार्ड दिलेले आहे. मी त्यांना धन्यवाद देतो.
हाँ, सत श्री अकाल जी. आपने हमारे लिए बहुत कुछ किया. बुजुर्गों के लिए, ये 70 साल के ऊपर उनके अभी हॉस्पिटल के खर्चे के लिए 5 लाख का जो कार्ड बनवा के दिया, हम बहुत खुश हैं इससे और आपको इसके लिए हम शुक्रिया अदा करते हैं.
आज सुनील तटकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही या ठिकाणी आलो आणि आम्हाला प्रधानमंत्री जन आरोग्य कार्ड नोंदणीवर लॅमिनेटेड कार्ड 5 लाखापर्यंत फ्री ट्रीटमेंट मिळणार आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि पुढील कार्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी कार्ड काढण्यासाठी आलो होतो, म्हणून मी तटकरे साहेब तुम्हाला माझ्याकडून हार्दिक हार्दिक वाढदिवसाच्या शुभेच्छा. सुनील तटकरेंच्या वाढदिवसासाठी हार्दिक शुभेच्छा.
तटकरे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त मी हे कार्ड मिळाले, त्यांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.